श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गुरुवारी यापैकी 5 पैकी एक उपाय करा, रात्रंदिवस कुटुंबाची प्रगती होत राहील. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला चालू करते. बघा, गुरुवारीच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल, पैशासंबंधित अडचण दूर होतील, लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहील. यासाठी आपण अतिशय साधे सोपे अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ, व्रत वैकल्पे अनुष्ठान करण्याची गरज नाही आणि हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. त्यामुळे स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. हा उपाय प्रत्येक गुरुवारी केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवाचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले हे उपाय असतात, त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणीचा आपण साध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलगा आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिला संतान सुख नाही, ज्या महिला संतान सुख मिळते, तसेच घरात रोज महिलांनी हे उपाय केले तर घरात आनंदी वातावरण निर्माण होते, घरात सुख समृद्धी निर्माण होते. यातील पहिला उपाय आहे तो म्हणजे यासाठी तुम्हाला एका वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडेसे हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये छतावरती हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे का होईना होतं तर हे पक्षी असतात, ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. त्यामुळे नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान होते. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत ते आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतात. त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा असतो. असे की जे हरभरा डाळ असेल, बेसनचे लाडू असतील, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे. पिवळ्या रंगाच्या फळाचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. तसेच केळी, संत्री असतील म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थ आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे, त्याचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचा वेगळं असं महत्त्व असतं. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हा उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला आपल्या काही अडचणी येत असतील, कामात असो, व्यवसायात असो, तर त्या अडचणी दूर होतात. गुरुवारी हा उपाय केल्याने सर्व प्रकारचे अडथळे कमी होऊन अडथळे नष्ट होतात. त्यानंतरचा तिसरा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या पिठात थोडे बेसन पीठ घालायचे आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ 1 चमचा घेतले तरीही चालते. त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याचे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ मिश्र म्हणजे जशी तुम्हाला पुरणपोळी बनवतो त्याचप्रमाणे तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे गोमातेचे आशीर्वाद मिळतो. आणि तुम्हाला माहितीच आहे की गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवतांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर तुमच्या खूप पुण्य मिळते आणि हळूहळू आपली प्रगती होत जाते, हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आता चांगले बदल घडू लागतात. तसेच विवाह योगात अडथळा निर्माण होत असेल त्यासाठी हा उपाय लवकरात लवकर विवाह होण्यासाठी मदत होईल, विवाह योग लवकर जुळून येईल. त्यानंतरचा चौथा उपाय आहे तो म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांनी गुरुवारी मठात जाऊन स्वामींना नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलांनी गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कुंकवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत.
तर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे कच्चे दूध टाका व केस धुवू शकता. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध मिक्स करावे, तसेच ते थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकावी आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ देताना त्या पाण्यामध्ये थोडेसे गूळ व थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हे पाणी तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचे आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला देखील पूजा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाला थोडी हळद मिश्र असे पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू व माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतात. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद चंदन मिक्स करून त्याचा टिळा लावल्याने, कपाळावरती लावल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात व गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिश्र करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा निगेटिव्ह ऊर्जा आहे ती नष्ट होऊन घरातील वातावरण सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदनाचे लेपन तुमच्या घराच्या प्रमुख मुख्य दाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळद ही आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करून देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेश होतो, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर बघा, आपण आपल्या घरामध्ये फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र, खडे मीठ, हळद असे टाकून जरी आपल्या घरातील फरशी स्वच्छ केली तर घरामधील नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. बघा, तुम्हाला जे उपाय शक्य असतील ते तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असे काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहेत ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे वरील उपायापैकी कोणताही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्याची प्राप्ती होते. तसेच सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्य फळाची प्राप्ती होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तरीही तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर अगोदर जे उपाय सांगितले आहेत, पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, हा उपाय मुक्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडते आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्या कमी होतात, त्या हळूहळू नक्कीच दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात सुख समृद्धी येईल, मुलाची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. या सेवा महिलांनी केल्या तर चांगले आहे, पण जर पुरुषांनी केल्या तरीही हरकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.